इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. मास्टर्स, एक अद्भुत ध्यानाची अनुभूती आपण घेतो आहोत. हातामध्ये हा असे दोन्ही बोट, दोन्ही हातांची बोटं एकमेकांमध्ये मिसळून घ्यावीत, पाय क्रॉस करावेत आणि अगदी हळुवारपणे आपले सुंदर डोळे मिटून घ्यावे. तत्पूर्वी आपल्या डोळ्यांना जो चष्मा आहे तो हळूच काढून ठेवावा. पावलांपासून हळूहळू आपले शरीर शांत आणि शिथिल होतंय. या देहरूपी मंदिराला सर्वप्रथम नमस्कार. आपल्या आई-वडिलांना नमस्कार. सद्गुरूंना नमस्कार. आपल्या सद्गुरूंबरोबर पाच पायऱ्या आपण चढतो आहोत. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. इथे चाफळचं श्री समर्थांनी वसवलेलं मंदिर आहे. चाफळ ही त्यावेळी एक राजधानी होती. छत्रपती शिवाजी महाराजांना मदत करण्यासाठी श्री समर्थ रामदासांनी येथून महत्वाची सूत्रे हलवली. आज या तीर्थस्थानाला आपण या तीर्थस्थानाचं दर्शन घेणार आहोत. पहिल्यांदाच श्री समर्थांची ध्यानाची गुहा आहे. इथे तीन पायऱ्यानंतर चौथी पायरी ही खूप दूर आहे, पण आपण सहजपणे आपल्या गुरूंबरोबर या पायऱ्या उतरून खाली आलो. खाली श्री समर्थांच्या या गुहेत, जिथे छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ कित्येकदा भेटत, त्या गुहेत आपण सगळेजण गोलाकार बसलो आहोत. या तीर्थस्थानावर इतकी ऊर्जा आहे की केवळ नाव उच्चारताच आपल्याला ऊर्जा मिळायला लागते. कित्येकदा हा अनुभव येतो आपल्याला. मास्टर्स, आपण आवाहन करतो आहोत सूर्यदेवाला, श्री समर्थ रामदास स्वामींना आणि मारुती रायांना, श्रीराम माता सीतेला.
ही ऊर्जा आपल्याला खूप काही देते. आज्ञाचक्रातून हळूहळू आत यावं. आज्ञाचक्र म्हणजे दोन भिवईंच्या मधली जागा. इथे अनेक स्पंदनं निर्माण झालेली आहेत. आज एक अद्भुत गोष्ट घडते मास्टर्स. आपल्या प्रत्येकाच्या आज्ञाचक्रावर श्रीराम ही अक्षर लिहिल्या जातात आहे. हा भाग अतिशय जडावलाय. कृपया ऊर्जेशी एकरूप व्हा. माझा आवाज कमी जास्त झाला तरी. कोरली जातात ही अक्षर. अनुभूती घ्या. पूर्ण श्रीराम लिहिलं गेलंय, वर रेष दिल्या गेली. आपण खरंच भाग्यवान आहोत. जी घडवून घेतात आहेत ना ते समर्थ. आपण एक माध्यम असतो बस.
आणि यातून आता प्रवासाला सुरुवात होते. एक एक परत, एक एक लेअर आज्ञाचक्रातून आपण खाली उतरतो आहोत. विशुद्ध चक्रावर आलो आहोत. हे चक्र सुद्धा ऍक्टिव्हेट होतंय आपलं. ज्यांना ज्यांना श्वासाचा त्रास आहे, ॲलर्जीचा त्रास आहे, सर्दी खोकला, त्यांना जाणवतंय आज एक एक लेअर सुटते. पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा. अगदी खारीच्या बिस्किटासारख्या लेयर्स मोकळ्या होतात ते. ही अनुभूती घ्या मास्टर्स. राम. राम.
राम. दोन्ही कानांच्या मागचे स्पंदन बघा. अनेकांच्या डोळ्यांसमोर श्री समर्थ येतात आहेत. आपल्या हृदयात आता हळूवार या विशुद्ध चक्रातून खाली उतरायचे. श्वासाच्या माध्यमातून हा श्वास खाली न्या. आपल्या हृदयात हे हृदय खूप मोठं झालंय. हे विश्वची माझे घर असं म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या या ओवीप्रमाणे आपण या ऊर्जेशी एकरूप झालात मास्टर्स.
खोल खोल हृदयात एक मोठी गुहा आपल्याला दिसते. यात समर्थ आपल्याला आपलं बोट पकडून आत घेऊन गेलेत. विनोबाजींनी जी महागुहेत प्रवेश सांगितलाय तो प्रवेश, त्या प्रवेशाचं द्वार समर्थ दाखवतात आहेत. आणि शून्यतेची ही अनुभूती आपण हळूवारपणे घेतो आहोत. बस खाली हो जाओ, शून्य हो जाओ. जे ओशो रजनीश म्हणतात. ही शून्यता जिथे आपल्याला अंतर्नाद ऐकू येतो. त्यानंतर आपणही पूर्ण शून्यतेत जातो. विसर पडतो सगळ्या जगाचा आणि स्वतःचाही.
समर्थ आपल्याला या महागुहेत घेऊन आले आहेत. शून्यता. ही शून्यता मिळवण्यासाठी आपण धडपडत असतो, पण खरं सुख यातच आहे. आणि म्हणूनच समर्थांचा एक मंत्र आहे, मनी धरावे तेच होते, विघ्न अवघे निरसोनी जाते, कृपा केलिया रघुनाथे प्रचीती येते. काळजाच्या आत गाभाऱ्यात हा मंत्र आपण जपून ठेवतो. आपले समर्थच आपल्याला देतात आहे. मनी धरावे तेच होते, विघ्न अवघे निरसोनी जाते, कृपा केलिया रघुनाथे प्रचीती येते. मनी धरावे तेच होते, विघ्न अवघे निरसोनी जाते, कृपा केलिया रघुनाथे प्रचीती येते.
खूप लहानपणी मला माझ्या आजीनं हा मंत्र दिला होता, जो तिला तिच्या वडिलांकडून आणि तिच्या वडिलांना समर्थांकडून असा हा प्रवास या मंत्राचा तो आज समर्थांना आपल्यापर्यंत पोहोचवायचा होता. या माध्यमातून आपल्या हृदयाच्या स्पंदनांकडे लक्ष द्यावं. आपलं हृदय आणि श्री समर्थांचं हृदय आपली स्पंदनं आणि समर्थांची स्पंदनं, आपले श्वास, समर्थांचे श्वास या क्षणी एक झालेले आहेत.
समर्थांच्या उजव्या पायाच्या अंगठ्यावर आपला आज्ञाचक्र ठेवा. समर्थ सांभाळा. आपल्या हातात, आपल्या ओंजळीत समर्थांना आवडणारी फुलं आहेत, ती त्यांच्या चरणावर ठेवावी, वाहावी त्यांना. आणि चुंबून घ्यावे त्यांची पावलं. आपल्या अश्रूंची फुलं त्यांच्या चरणावर. हळूहळू चेतनेवर यायचे. ज्यांना आपण आवाहन केलं होतं ते सूर्यनारायण भगवान, मारुतीराया, समर्थ रामदास स्वामी, श्रीराम माता सीता आणि सगळे गुरुतत्व, ते सगळे गुरु, या सगळ्यांना आपले दंडवत प्रणाम. या समूहाद्वारे आपली आज्ञा मागते, रजा मागते. आपली अशीच कृपा आमच्यावर असू देत. दोन्ही हात आपल्या डोळ्यांवर. पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य. डोळे हळूच उघडावे. या विश्वाला आशीर्वाद द्यावा. या विश्वाचं कल्याण होतंय. या विश्वात सगळे ध्यानी, ज्ञानी आणि शाकाहारी आहेत. सगळे शेतकरी, शेतमजूर, कामगार, कारागीर, सैनिक, इथल्या स्त्रिया, मुली, गाई वासरं, पशुपक्षी, धरणी माता, आम्ही सगळे सुरक्षित आहोत, आनंदित आहोत. कल्याणमस्तु, कल्याणमस्तु, कल्याणमस्तु. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार.